7. 7. Come on, 8. We are proud that Gadhinglaj first Ironman is a member of our gym.
Only Force Fitness.
आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर गडहिंग्लजमध्ये आज जनता दलाने प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली.
शिंदे साहेबांनी वर्षानुवर्ष जी नाळ जोडून ठेवली, गावागावातून कार्यकर्ते तयार केले, सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला विविध पदांवर शिंदे साहेबांनी बसवलं आणि फक्त ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर शिंदे साहेबांनी राजकारण केलं. ते सर्व शिंदे साहेबांच्यावर प्रेम करणारे लोक आज इथं फक्त काल केलेल्या एका फोनवर इथं उपस्थित झालेत. ही जनता दलाची खरी जमेची बाजू आहे असं म्हणायला हरकत नाही. जी ताकद कदाचित कमी असेल, पण एकनिष्ठ कार्यकर्ता जो जनता दलाकडे आहे तेवढा एकनिष्ठ कार्यकर्ता दुसऱ्या कुठल्याच पक्षात आपल्याला मिळेल असं वाटत नाही. शिंदे साहेबांनी अतिशय तळागाळातल्या लोकांना त्यांच्या पायावर उभं करण्याचं काम केलं. मग ते पूरग्रस्त वसाहती पुन्हा उभारण्याचं काम असू देत, हिटणीची पूरग्रस्त वसाहत असू देत, किंवा हिटणीपासून जर तुम्ही बघत गेला तर मला वाटते नांगनूर आहे, दुंडग्याची पूरग्रस्त वसाहत आहे, चिंचेवाडीचं जेव्हा माती जेव्हा घसरली आणि गाव मातीखाली गेलं ती वसाहत शिंदे साहेबांनी उभा केलेली असू देत, आरळगुंडीची पूरग्रस्त वसाहत असू देत, किंवा गडहिंग्लज शहरातली पूरग्रस्तांची जेव्हा पाण्याखाली घरं गेली तेव्हा साहेबांनी उभा केलेल्या पूरग्रस्तांसाठीच्या वसाहती असू देत, मेटाचा मार्ग असू देत किंवा धबधबा मार्ग असू देत, दुंडगा मार्ग असू देत, सर्व गोरगरिबांना ज्यांना भूमिहीन आहेत, घरं राहण्यासाठी नाही, अशा सगळ्यांना घरं देण्यासाठी गडहिंग्लजच्या कुंभारांसाठी वसाहती निर्माण केल्या. काका मला आठवण सांगतात की 2 दिवस चुलीच प्रांत ऑफिसच्या दारात घातलेल्या होत्या कुंभारांसाठी आणि कुंभारांच्या मातीसाठी रॉयल्टी मिळवून देण्याचं काम शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या सहकार्याने केलं. सर्वसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे ही त्यामागची भूमिका होती. सर्वसामान्यांना ताटमानेनं जगता आलं पाहिजे. आपल्या इकडे खूप मोठे कोण लोक नाही आहेत, आपण सगळे सर्वसामान्य लोकांनी, निष्ठावंतांनी आणि शिंदे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांनी मिळून झालेलं हे जनता दल आहे. त्यामुळं जनता दलाची ताकद या तालुक्यात दुर्लक्षित करता येण्यासारखी तर अजिबात नाही. आम्ही ताकदीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लढवणार आहोत. इच्छुकांची यादी आमच्याकडे तयार आहे.
लक्षात घ्या, जय पराजयाचा विचार न करता लढत राहूया आणि आपण लढत राहिलो तर आपण जिवंत राहणार हे लक्षात ठेवलं पाहिजे. आम्ही माघार घेऊन चालणार नाही. हा कष्टानं नानांच्या आणि नानांच्या शिंदेसाहेबांनी शिंदेसाहेबांच्या कार्यकर्त्यांनी पायी पिंजून सायकलवरून जे कार्यकर्ते घडवले, कष्टानं हा पक्ष उभा केला, तो पक्ष टिकवण्याची जबाबदारी आता आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर आली. पक्षानं आपल्याला विविध पदं दिली, ज्या पक्षानं आपल्याला मोठं केलं त्या पक्षासाठी आता आपण आपल्या सर्व ताकदीनं या निवडणुकीच्या तयारीला लागून आपण लढण्याचा निर्धार आज या बैठकीत आपण सर्वजण करत आहोत. का ही निवडणूक लढवायची, कशासाठी लढवायची? आपलं प्रतिनिधित्व कुठे ना कुठेतरी असणं गरजेचं आहे, आमचा आवाज पोहोचणं गरजेचं आहे. या तालुक्याला आपला आवाज द्यायचा असेल, या तालुक्याचे प्रश्न जर कोणतरी मांडायचे असतील, या तालुक्याच्या प्रश्नांची निर्गत व्हायची असेल तर जनता दलाच्या कार्यकर्त्यांनी आता बसून शांत चालणार नाही. सगळे जर प्रश्न मांडायचे असतील तर त्यासाठी व्यासपीठ पाहिजे आणि मग ते पंचायत समितीचं असू देत किंवा जिल्हा परिषदेचं व्यासपीठ असू देत, आपलं तिथं आवाज पोचणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण ताकदीनं ही निवडणूक लढवणार आहोत, हा आपण सगळ्यांनी केलेला निर्धार आहे. आम्ही जनता दल म्हणून स्वबळावर तर लढायची आमची तयारी आहे, पण जर चर्चेसाठी आमच्याकडं कोणी आलं तर आमची चर्चा करायची तयारी आहे, पण आम्ही लढणार हे मात्र निश्चित आहे. नगरपालिकेसाठी पूर्ण ताकदीनं निवडणूक लढवण्याची तयारी आम्ही जनता दलानं केली. आम्ही इथं कुणाला ऐकत नाही, आमची ताकद आहे. आम्ही स्वबळावर लढायचं तर स्वबळावर, आणि कोण सोबत यायला तयार आहे त्यांना घेऊन ही निवडणूक लढवायची. आणि ज्यांनी आम्हाला वाळीत टाकलं त्यांना त्या गडहिंग्लज नगरपालिकेत त्यांना त्यांची जागा दाखवायची आम्ही ठरवलेलं आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी गडहिंग्लज शहरातले लोक ताकदीनं तुमच्यासाठी उभे राहणार. तसं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की नगरपालिकेसाठी तुम्ही सुद्धा सगळ्यांनी तुमचे जे जवळचे लोक तिथं नातेवाईक आप्तगण आहेत त्यांना भेटून
नक्की प्रयत्न करणार.
सगळ्यांनी प्रयत्न करावा अशी विनंती आहे. आणि सगळी तयारी आहे लढायची. जनता दल नगरपालिकेला तर ताकदीनं लढवणार, पण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तेवढ्याच ताकदीनं आपण लढवणार आहोत असा निर्धार आज आपण इथं करूया आणि आपापल्या प्रभागात तयारीला लागा अशी विनंती या निमित्तानं करते.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.